चला आज बनवायच्या आपल्याला उडदाच्या डाळीपासून पापडाच्या वड्या. तुम्ही म्हणाल पापडाच्या वड्या कशा काय, तर पूर्ण रेसिपी बघा. आपण आळूवडी करतो तशाच आपल्याला आता पापडाची वडी करायची आहे आणि मस्त भाजी करायची आहे. त्याच्यासाठी सुरुवातीला कांदे घेतलेले आणि छान बारीक करून घ्यायचे ब्लेंडरमधून. थोडीशी नवीन रेसिपी आपली, तुम्ही कधी बघितलीच नसेल पापडाची. आपण पापड तळून खातो, चटणी करतो पापडाची, पण अशी पापड वडी तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर संपूर्ण रेसिपी बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता एक कप मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हळद टाकलेली, मीठ टाकलेलं आहे आणि मिश्रण आपल्याला जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियम करायचं आहे आपल्याला. आणि एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पापड आपल्याला थोड्या वेळ भिजत टाकायचा आहे आणि लगेच काढून घ्यायचा आहे तो. आणि आता याच्यावर ठेवायचा आपल्याला, त्याच्यावर आपल्याला आता एक चमचा आपल्याला मिश्रण घ्यायचं आहे आणि जास्त घट्ट नाही लावायचं, पातळ थर द्यायचा आहे पापडाला. खूप छान भाजी लागते. थोडं नवीन प्रकार आहे हा पापडाचा भाजीचा. आपण पापडवडी म्हणतोय. आणि बघा असं पसरून घ्यायचे, पातळ थर द्यायचा आहे आणि गोल गुंडाळी करून घ्यायची आपल्याला पापडाची. आणि बघा अशा प्रकारे करायची आणि ताटात ठेवायची. परत दुसरा पापड घ्यायचा आपल्याला, तो पण असाच भिजून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. त्याच्यावर पण असाच लेप द्यायचा आपल्याला, बेसनाचा थर द्यायचा आहे पातळ. आणि तशीच गुंडाळी करायची पापडाची पण अशीच. आणि परत आता तिसरा पापड घ्यायचा आहे, त्याला पण असंच. आणि असे सगळे आपण 4-5 तयार केलेले असेच गुंडाळ्या पापडाच्या वड्या करण्यासाठी. आणि पॅनवर आता तेल टाकलेलं आहे मी थोडं आणि मस्त दोन्ही बाजूने आपल्याला तळून घ्यायचे आहे.
दोन्ही बाजूनी मस्त तळून घ्यायची आपल्याला या. आणि मग नंतर मस्त गार झाल्यानंतर त्याच्या वड्या कापून घ्यायची मस्त, म्हणजे वड्यासारखेच आपलं जशी अळूवडी करतो तशी. आणि ही झाली आपली मस्त पापडवडी आणि खूप छान भाजी लागते आणि पटकन तयार होणारी रेसिपी ही, सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. आणि एक पापड पण मी तळून घेतलेला आहे तो नंतर हे सगळ्या वड्या तळल्यानंतर पापड एक तळून घ्यायचा आहे, तो पण आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे भाजीमध्ये. दोन्ही बाजूनी छान तळून घ्यायचे बघा आपल्याला मस्त, म्हणजे आतलं ते पण छान तळल्या जाईल, बेसन लावलेलं आपण आतमध्ये. दोन्ही बाजूनी बघा आपल्याला उलटून घ्यायचे आणि चांगले तळून घ्यायचे. आता एका ताटात काढून घ्यायचे बघा, दोन्ही बाजूनी छान आपण तळून घेतलेले बघा. आता एक पापड आहे तो पण आपल्याला तळून घ्यायचा आहे, तो पण तळून झालेला आहे. आता बघा त्याच पॅनमध्ये मी राई, जिरे, कढीपत्ता, आलं, लसूण ते टाकलेलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला मस्त. बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, सगळं होऊ द्यायचं आहे बघा मस्त. कांदा, टोमॅटो पण टाकायचा आहे आता, तो पण सगळा मिक्स करायचा आहे. कोथिंबीर पण मी त्याच्यातच टाकलेली आहे. आणि बघा आता याच्या कापून घ्यायच्या आहे, वड्यासारख्या पाडून घ्यायचं आहे बघा आता. आणि सगळ्या वड्या बघा आता कापून झालेल्या आहे. इकडे कांदा, टोमॅटो सगळं पण छान झालेलं आहे तयार. आणि त्याच्यामध्ये आता सुके मसाले टाकायचे आपल्याला, धणे पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, काश्मीरी मिर्च पावडर टाकायची त्याच्यामध्ये, म्हणजे कलर पण खूप छान येतो. सगळं मिक्स करून घ्यायचे बघा, छान परतून घ्यायचे. आणि मस्त आता वड्या टाकायच्या आहे, पापडाच्या वड्या त्याच्यामध्ये, त्या पण सगळ्या मिक्स करून घ्यायच्या आहे छानपैकी.
आणि थोडंसं गरम पाणी करायचं आहे, ते टाकायचं आहे मग नंतर. थोडासा रस्सा करायचा असला आपल्याला तर. कसुरी मेथी पण टाकलेली मी त्याच्यामध्ये, खूप छान टेस्ट येते. आणि आता आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे आणि छान उकळी येऊ द्यायची भाजीला मस्त. मीठ टाकायचे चवीनुसार. आणि आता हा पापड आहे, हा बारीक करून घ्यायचा आहे थोडासा, तो पण टाकून द्यायचा आहे त्याच्यामध्ये. परत कोथिंबीर टाकलेली आणि बघा भाजी मस्त पापडवडी आपली तयार झालेली. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया आपण नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय. आता एका बाऊलमध्ये काढून घ्यायची बघा आपल्याला आणि खाण्यासाठी तयार झाली मस्त आपली पापडाची भाजी तयार झाली बघा, वड्यांची भाजी, पापड वडी भाजी.